दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
police आयुक्तालय Nashik शहर येथे पंचवीस जानेवारी रोजी महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. हा कार्यक्रम police आयुक्त संदीप कर्णिक आणि प्रिया कर्णिक यांच्या संकल्पनेतून तसेच त्यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित झाला. police उपायुक्त मोनिका राऊत यांच्या देखरेखीखाली महिला अधिकारी, अंमलदार आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी हा खास कार्यक्रम पार पडला. हळदी कुंकू, तिळगुळ आणि भेटवस्तू देऊन महिलांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या. महिलांसाठी खास आर्केस्ट्रा आणि स्नेहभोजनाचीही व्यवस्था करण्यात आली होती. या कार्यक्रमात Nashik परिक्षेत्रातील क्रीडा स्पर्धांमध्ये भाग घेतलेल्या महिला खेळाडूंचा विशेष सत्कार करण्यात आला. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.